News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ पनवेलकरांच्या आरोग्याशी खेळते. माती, धूर व उत्खननाच्या धुलीकणांनी मानवी आरोग्यास धोका. पळस्पे उरण रोडजवळील दगडखानी बिल्डर्स, छोट्या मोठ्या उद्योगधंद्यांच्या दुर्लक्षितपणात सभोवतालचं वातावरण भयानक स्वरूपाचं प्रदूषित हवा पसरवत असल्याने नागरिक त्रस्त असल्याचे दिसत आहे. या त्रासामुळे मानवी आरोग्याला भयंकर व धोकादायक अशी स्थिती निर्माण होत असून शासन प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष न देता आपल्या जबाबदारीकडे पाठ दाखवत आहे. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असताना विकासकांचा माजूरपणा वाढत असल्याने भविष्यात अनेक आरोग्याच्या तक्रारी वाढत असणार असल्याची शक्यता दिसत आहे. कोकणाचे प्रवेशद्वार म्हणून मुंबई उरण पोर्ट रोड वरील लाखोंच्या संख्येने वाहतूक करणाऱ्या सर्व वाहन चालकांना तसेच स्थानिक नागरिकांना प्रचंड वाहतूक कोंडीतून मोठ्या प्रमाणात धुळी मातीचे कण हवेत पसरत असल्याने श्वास घेण्यास व रहदारी करण्यास जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. अस्वस्थता व जीव गुदमरल्यासारखा भयंकर तक्रारी अनेकदा तक्रारींकडून ऐकण्यात येत असताना दुर्लक्ष करणारे अधिकारी मात्र नागरिकांच्या जीवाशी खेळत असताना दिसत आहे. पनवेल तसेच पळस्पे ते कोन मुंबई पुणे द्रुतगती महामार्गापर्यंत असलेल्या सर्व ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना अजून किती दिवस अशा विविध त्रासांना तोंड द्यावे लागेल व उपाययोजना न काढता अशा अनेक अडचणींना कसे सामोरे जाईल असा प्रश्न पडत आहे. सर्वसामान्य माणसांचा जगण्याचा अधिकार हनन करताना दररोज लहान व वृद्धांना होत असलेल्या शारीरिक त्रासातून मार्ग काढण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी व अधिकारी अपयशी बेजबाबदार दिसत आहे. प्रदूषण कमी करण्यासाठी विकासक व उत्खननाच्या ठिकाणी अधिकारी वर्गाचे नियंत्रण कक्ष असावे अशी नागरिकांची मागणी होत आहे. प्रदूषण करणाऱ्यांवर उपाययोजना व दंड आकारल्यास व कारवाई केल्यास प्रदूषण नियंत्रित करण्यात येणार असल्याची माहिती अनेक सूचना व मार्गदर्शनातून ऐकायला मिळते. उपाययोजना नसल्यास दंड व कारवाई व्हावी अशी मागणी असतानाही दुर्दैवाने आर्थिक लागेबंदी करण्यात व्यस्त असलेल्या अधिकाऱ्यांनी पनवेलकरांना प्रदूषणाच्या विळख्यात जाणूनबुजून ठेवले आहे की काय असा प्रश्न निर्माण होतो. नागरिकांना अमानुषपणे जगवण्याचा हा प्रकार प्रदूषण मंडळाने त्वरित न थांबवल्यास नागरिक आपल्या आरोग्यासाठी रस्त्यावर उतरून जनआंदोलन करण्यासाठी भाग पडतील यात मात्र शंका वाटत नाही.